प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या तेवीस ऑगस्टच्या भागामध्ये सावनी इकडे आता अडकलेली असते आणि सगळेजण खाली छानपैकी समुद्राला नारळ अर्पण करायला चाललेले असतात. सावनी सगळ्यांना आवाज देत असते, त्यासाठी ती खिडकीमध्ये येते. खिडकीमध्ये येऊन आवाज देत असताना तिच्या खाली लक्षात येतं की इकडे मुक्ता आदित्यचा हात धरून डान्स करत आहे आणि सावनीचा नुसता जळफळाट व्हायला लागतो. सावनी खूपच चिडते आणि आता या मुक्ताने मुद्दाम हा डाव साधलाय असं म्हणत राग राग करायला लागते आणि आता दार वाजवत असते, दार उघडा दार उघडा असं ओरडून ओरडून सांगत असते, पण तिकडे कुणीच नसल्यामुळे आवाज काही जात नसतो आणि सावनीच्या मदतीला कुणी येत नसतं. खिडकीमधून आदित्य आणि मुक्ता या दोघांना एकत्र बघून सावनीचा नुसता जळफळाट होत असतो आणि त्यामुळे आणि आदित्य मुक्तासोबत डान्स करतोय हे बघून तिला खूप राग येतो. म्हणजे हे सगळं मुद्दाम केलंय, मला इथे अडकवून यांना डान्स करता यावा यासाठी हे सगळं ह्यांनी केलेलं आहे असा आता सावनी विचार करते आणि तिच्या रागाचा नुसता पारा चढलेला असतो. तोपर्यंत इकडे आता मिहिकाला आठवण येत असते आणि मधुमावशीला फोन करू का, मधुमावशी तू माझी ताकद आहेस, तुझ्याशी बोललं की मला खूप बरं वाटतं आणि त्यामुळे तुझ्याशी बोलून मला माझं मन हलकं करायचं आहे, किमान तुझा आवाज जरी ऐकला तरी सुद्धा मला खूप छान वाटतं असं म्हणत ती आता आपला फोन आपल्या मोबाईलवरून जर का मधुमावशीला फोन केला तर तिला काहीही म्हणजे ती आपला फोन रिसीव्ह सुद्धा करणार नाही कदाचित. त्यामुळे ती आता एका नोकराला तिच्या बोलवते आणि दादा तुमचा फोन द्या बरं जरा मला, माझ्या फोनचा थोडासा इश्यू झालेला आहे, मला एक कॉल करायचा आहे असं म्हणत तो मोबाईल घेते. त्याचा मोबाईल घेतल्यावरती ती आपल्या मोबाईलवरून कॉल न करता त्या माणसाच्या म्हणजे त्या नोकराच्या मोबाईलवरून कॉल करते आणि इकडे आता माधवीचं नारळाच्या वड्या बनवण्याचं काम चालू असतं. माधवीचा फोन डायल केल्यावरती आता मात्र मिहिका खूप भावूक होते. फोन कानाला लावल्यावरती आता ती माधवीचा आवाज ऐकत असते. माधवी म्हणते हा हॅलो कोण बोलतंय, कारण अननोन नंबर असतो, तो नंबर तिला कोणाचा आहे माहित नसतो. त्याच वेळेला माधवी पुरुषोत्तमला काहीतरी सांगत असते, अरे पुरू अरे ते तिकडचं सगळं आवरून घे आणि इकडे ये, ताटाला सगळ्यांना तूप लावायचं आहे ना, अरे पुरू काय करतोयस तू असं म्हणत माधवी पुरुषोत्तमला आवाज देत असते आणि पुरुषोत्तम सोबत बोलत असते. मिहिकाला तितकाच चान्स मिळतो आणि मिहिकाला या सगळ्यामध्ये आता मात्र आपल्याला मावशीचा आवाज ऐकायला मिळतोय हे आनंद जास्त वाटतो आणि त्यामुळे मिहिका तो आवाज ऐकत असते आणि मावशी मावशी असं तिच्या तोंडातनं शब्द तिला बोलायचे असतात पण शब्द काही फुटत नसतात. त्याच वेळेला इकडे आता माधवी म्हणत असते कोण बोलतंय, हॅलो कोण बोलतंय, कोणीतरी बोला, आवाज तरी द्या, म्हणजे तुम्ही गप्प बसण्यासाठी मला कॉल केलेला आहेत का काय चाललंय तुमचं, आवाज द्या असं म्हणत माधवी म्हणते ठीक आहे, तुम्हाला जर का कामं नसतील तर बिनकामाचे हे असे फोन केले त्यापेक्षा तुम्ही मला मदतीला या बरं, या इकडे मदतीला या. का आता तुमचा आवाज बंद झाला का? मदतीला तुम्हाला बोलवल्यावरती ते तुम्हाला यायचं नाहीये, उगाचच माझा टाइमपास करण्यासाठी तुम्ही इकडे फोन कशाला करताय असं म्हणत चिडलेली माधवी आता चांगलीच बडबडत असते आणि मिहिका तेवढाच आवाज ऐकत असते. मावशी मावशी असे तोंडातून बाहेर येणारे शब्द फुटत मात्र नसतात आणि ती माधवीचा आवाज ऐकत स्वतःलाच खूपच आता स्वतःशी रडत असते. किमान मावशीचा आवाज ऐकल्यामुळे थोडी तरी तिला स्ट्रेंथ मिळते आणि ती फोन कट करते. फोन कट केल्यावर ती मिहिका रडायला लागते. ती रडत रडत फोन बाजूला ठेवते, पण त्याच वेळेला माधवी इकडे विचार करते की कुणाचा फोन आहे हा, म्हणजे कुणी मला कॉल केलेला आहे असा विचार करत ती त्या नंबरवरती पुन्हा एकदा कॉल करते. आता मिहिका कॉल पाहते, त्याच माधवीच्या नंबरवरून कॉल आलेला असतो. मग मिहिका तो फोन उचलायचं टाळते आणि आता जर मावशीला मी फोन उचलला आणि रडले तर तिला नक्कीच समजेल की मी माझ्या मनाविरुद्ध लग्न केलंय आणि मग मात्र मावशी उगाचच या सगळ्यामध्ये वेगळा अर्थ काढेल, नको नको, सध्या तरी मावशीशी न बोललेलंच बरं असं म्हणत ती आता बोलण्याचं टाळते आणि फोन तो कट करते. माधवी म्हणते काय लोक आहेत, म्हणजे आता यांना जर का बोलायचं नव्हतं तर ह्या मला कॉल कशाला करतात, उगाच कामाच्या वेळेला कामाला मदतीला या तर नाही, ते नाही यांना होत, पण फोन करायला उगाचच टाइमपास असं म्हणत माधवी चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता छानपैकी समुद्राला नारळ अर्पण करून सगळेजण घरी येत असतात. त्यावेळेला कोमल म्हणते अगं मम्मी बघ किती छान फोटो आलेत आपले आणि मी हे सगळे फोटो बापूंना पाठवलेत, बापू हे सगळं खूप मिस करतायत, बापूंना आपली पण आठवण येते आणि समुद्राला नारळ अर्पण करायच्या त्या आपल्या सगळ्या विधीची पण आठवण येते. सगळेजण बापूंची आठवण काढतात. त्यावेळेला कोमल म्हणते हे बघ हे बघ बापूंना तुझा फोटो पाठवला, बापूंनी हार्ट पाठवलाय हार्ट. आता इंद्रा चांगलीच लागते, सगळेजण इंद्राची थट्टा मस्करी करायला लागतात आणि सगळेजण समुद्राला नारळ अर्पण करून येतात. तोपर्यंत या सगळ्यांचा कॉरिडॉरमधला आवाज ऐकून माधवीला आता माधवी दार उघडते, बाहेर येते आणि वा वा झाला का तुमचा सगळा विधी, समुद्राला नारळ वगैरे अर्पण करून आलात का? यावरती इंद्रा म्हणते मग आम्ही इतकी धमाल केली ना, खूपच धमाल केली होती. तितक्यात मागून पुरुषोत्तम येतो आणि तुम्हाला माहिती आहे का माधवीने तुमच्या सगळ्यांच्यासाठी नारळाच्या वड्या बनवल्यात, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना घरी येणार तोपर्यंत तिने नारळाच्या वड्या बनवून ठेवल्यात. यावरती इंद्रा म्हणते मग एकशे एक वालीचं माझ्यावरती जाम प्रेम आहे असं म्हणत इंद्रा आता तिला मिठी मारते आणि त्यावरती माधवी म्हणते हो हो प्रेम तर आहे असं म्हणत माधवी थोडंसं अंतर राखून असते, पण इंद्राला अंतर राखणं किंवा सोफिस्टिकेटेड वागणं हे काही जमत नसतं. धाडकन जाऊन माधवीला मिठी मारते. माधवी म्हणते अहो मी नारळाच्या वड्या बनवल्या खऱ्या, पण तुम्ही असे काय सगळेजण ज्या वेळेला बाहेर पडलात निदान घराचं दार तरी लावून जायचं होतं. तुमच्या घराचं दार सत्ताड उघडं होतं. मी ज्या वेळेला बाहेर आले ना त्यावेळेला हे दार न उघडं होतं, मग मीच ते दार बंद केलं आणि तुम्ही असे कसे सगळे बाहेर निघून गेलात? आता तोपर्यंत इकडे मुक्ताने दार उघडलेलं असतं आणि माधवी शब्द बोलत असते की मीच ते दार बंद केलं आणि तितक्यात सावनी येते. सावनी तेवढंच वाक्य ऐकते आणि अच्छा तुम्ही हे सगळं केलं का, तुम्ही मुद्दाम मला आतमध्ये बंद करण्यासाठी हे सगळं केलेलं आहेत ना, म्हणजे मला वाटलंच होतं की हे सगळं करणाऱ्या तुम्हीच असाल म्हणून. यावरती माधवी म्हणते काय बोलतेस तू, मी कशाला दार बंद करू, ज्या वेळेला मी दारामध्ये आले त्यावेळेला मी आवाज पण दिला, कोणीही घरामध्ये नव्हतं आणि म्हणून मी दार लावलं. मला जर का माहिती असतं ना की तू आतमध्ये आहेस तर काय माझी बिशात की दार मी लावायचं, आणि मला जर माहिती असतं की तू आत आहेस तर मी आतमध्ये पाऊल पण टाकलं नसतं, तशीच आल्या पावली परत गेले असते. तुझ्या नादी लागायला इथे वेळ कुणाला आहे असं म्हणत माधवी तिला आता चार शब्द चांगलेच सुनावते. त्यावरती आता इकडे इकडे आता लगेच माधवी म्हणते आणि तुला घरामध्ये बंद करून मला काय ग मिळणार आहे, माझा काय संबंध तुला घरामध्ये बंद करायचा. यावरती आता इकडे लगेचच सावनी म्हणते संबंध काय म्हणजे संबंध, तुम्ही मुद्दामच मला आतमध्ये बंद करून ठेवले जेणेकरून या सगळ्यामध्ये तुम्हाला मुक्ताला आदित्यसोबत वेळ घालवता यावा, म्हणजे मुक्ता आणि आदित्य हे एकत्र राहावे आणि आदित्य मुक्ताच्या पुढे मागे मुक्ताई मुक्ताई करत सईप्रमाणे फिरावा, यासाठी तुम्ही हे सगळं नाटक केलं ना, मला सगळं माहिती आहे. मी खिडकीतून पाहिलं ना, मुक्ता आधीचा हात धरून चालत होती, नाचत होती, काय करत होती आणि हिला हेच करायला मिळावं म्हणून तुम्ही हे सगळं केलं ना. यावरती मुक्ता म्हणते सावनी काय चाललंय तुमचं, काय बोलताय तुम्ही. यावरती सावनी म्हणते बरोबर तेच बोलते मी. यावरती माधवी म्हणते काय चाललंय, मी असं का करेन. सागर म्हणतो थांबा आई तुम्ही. आणि त्यावरती सागर म्हणतो हे बघ त्यांना ना हे असं काही करायची गरजच नाहीये आणि मुळातच आधीला इम्प्रेस करण्यासाठी किंवा आधीसोबत वेळ घालवण्यासाठी मुक्ताला हे काही करायची गरज नाहीये. मुक्ताचं सईवरती जितकं प्रेम आहे ना तितकंच प्रेम आदित्यवरती आहे आणि त्यामुळे ही असली घाणेरडी कृत्य करायची आम्हाला गरज नाही पडली. तुझ्या डोक्यामध्ये हे सगळं भरलंय ना, हे सगळं थांबव पहिलं असं म्हणत सागर आता चांगला चिडतो. सावनी म्हणते मला सगळी तुमची नाटकं माहिती आहेत. यावरती माधवी म्हणते हे बघा मी तुम्हाला खरं तेच सांगते, मी काही मुद्दाम केलेलंच नाहीये. मी या सगळ्यामध्ये मुद्दाम का करेन, मी ज्या वेळेला बाहेर आले त्यावेळेला मी पाहिलं दार उघडं आहे का, मी बऱ्याच जणांना आवाज पण दिला पण कुणीही काही आवाज दिला नाही. मला वाटलं तुम्ही चुकून दार उघडं ठेवून गेला आहात, म्हणून मी दार फक्त बंद केलं, ही आत आहे मला माहितीच नव्हतं. यावरती चिडलेली सावनी सांगते, वा वा वा, काय ड्रामा चाललाय हो तुमचा, इतका चांगला ड्रामा तुम्ही कशा करू शकता? म्हणजे आता आव तर आणायचा की मी किती सोफिस्टिकेटेड, मी किती मोठी प्रिन्सिपल, आणि या सगळ्यामध्ये अशी कपटी खेळ खेळता का तुम्ही? तुमच्या मुक्ताला माझ्या आदित्यसोबत वेळ घालवायला मिळावा यासाठी तुम्ही हे सगळे नाटकं केलीत ना, म्हणजे तुमची नाटकं काही मला कळत नाहीत असं समजू नका तुम्ही. तुम्ही ही सगळी नाटकं कराल आणि तुमची नाटकं मी शांतपणे ऐकून घेईन असं तुम्हाला वाटलंच कसं? तुमची नाटकं अजिबात खपवून घेतली जाणार नाहीत, बास झालं. असं म्हणत आता सावनी तोंडाला येईल ते आता इकडे इकडे माधवीला बडबडत असते. मग मात्र आता मुक्ताच्या रागाचा पारा चढतो. मुक्ता म्हणते, एक मिनिट, खबरदार, पुन्हा माझ्या आईबद्दल असं काही बोलण्याचा जर का तू प्रयत्न जरी केलास ना तरी गाठ माझ्याशी आहे. मोठ्यांचा आदर कशाशी खातात याची तर तुला काडी मात्र कल्पना नाही, पण तुझ्यावरती केलेल्या उपकारांची तरी जाण ठेव. अगं खड्ड्यात पडायला निघाली होतीस, त्या खड्ड्यातनं मी तुला वाचवलं. रस्त्यावरती पडली होतीस, त्या रस्त्यावरून मी तुला उचलून माझ्या घरात आणलं, माझ्या घरात आणून तुला आसरा दिला. आणि ज्या माझ्या आईला तू बोलतेस ना, एकेकाळी तू तिच्याच घरामध्ये येऊन महिनाभर राहिली होतीस आश्रितासारखी, आणि तिलाच तू हे असं उलटसुलट बोलतेस. आत्तापर्यंत तुझी सगळी नाटकं मी सहन केली, पण यापुढे यापुढे तुझी कोणतीही नाटकं मी सहन करणार नाही, ही गोष्ट मात्र तू लक्षात ठेव. मोठ्यांचा आदर करणं जमत नसेल ना आणि हे असंच वागणं तुझं चालू राहत असेल तर ती वेळ दूर नाही ज्या वेळेला मी तुझ्या हाताला धरेन आणि तुला या घरातून बाहेर हकलवून लावेन. लक्षात ठेव, आत्तापर्यंत सगळेजण तुझ्या विरोधात होते तोपर्यंत मी कधीच काही बोलले नाही. तू मला बोललीस ठीक आहे, माझ्या आईच्या विरोधात गेलीस तर गाठ माझ्याशी आहे, कळलं? असं म्हणत मुक्ताने कधी नाही ते रणरागिणीचं रूप घेत सावनीला तिची लायकी, तिची अद्दल चांगलीच दाखवून दिलेली असते. आणि तरी सुद्धा सावनी इतकं सगळं होऊन सुद्धा मुक्ताला चार शब्द सुनवायला येणार तर मुक्ता म्हणते, खबरदार, आवाज कमी, माझ्या पुढे आवाज नाही वाढवायचा, घर माझं आहे, आई माझी आहे, आत्ता या क्षणाला तुला हकलून देईन. असं म्हणत पहिल्यांदा मुक्ताचं रौद्ररूप पाहत इकडे आता सावनीचा जळफळाट होतो. हा सगळा विषय पुढे वाढणार तितक्यात आदित्य आणि सय्यद आणि काय झालं काय झालं असं म्हटल्यावर ती आधी म्हणतो, इकडे काही झालंय का? मुक्ता म्हणते, नाही नाही, तुम्ही दोघांनी खेळायला चला. तोपर्यंत सावनी आता आदित्यला थांबवून त्याला आता कान भरण्याचं काम करत असते. तोपर्यंत चिडलेला सागर तिकडे येतो आणि खबरदार, जर ह्या भांडणामध्ये मुलांना ओढण्याचा प्रयत्न केलास तर गाठ तुझी माझ्याशी आहे, या भांडणामध्ये मुलांना ओढायचं नाही, जर मुलांना ओढलंस तर खबरदार, असं म्हणत सागर आता सावनीला चांगलाच इशारा देतो. सावनी तनतन करत आत जाते. त्यानंतर माधवी म्हणते, खरंच हे सगळं असं घडायला नको होतं. इंद्रा म्हणते, ते सगळं जाऊ दे, पण एकशे एक वाली तू आमच्यासाठी नारळाच्या वड्या बनवल्यास त्या कुठे आहे? माधवी म्हणते, हो त्या वड्या मी घेऊन येते, पण हे सगळं जे घडलं ना माझं मन खट्टू झालं. इंद्रा म्हणते, तिच्याकडे लक्षच नको देऊस ग, ती ना काहीही तोंडाला येईल ते बडबडते, पण आज मुक्ताने जे केलं ना ते बघून मला मात्र खूप बरं वाटलं. यावरती माधवी म्हणते हो मी एक काम करते, मी वड्या बनवलेल्या आहेत त्या देऊ आणून देते. त्यावरती इंद्रा म्हणते मी स्वातीला पाठवते तुमच्याकडे वड्या घेण्यासाठी. असं म्हटल्यावरती इंद्रा आता स्वातीला वड्या आणण्यासाठी पाठवते. तोपर्यंत माधवी सुद्धा घरामध्ये जाऊन वड्यांचं प्रिपरेशन करत असते. सागरला खूपच वाईट वाटतं, तो आता इकडे मुक्ताकडे पाहत असतो आणि मुक्ताला आधार देत असतो. मुक्ताचा राग खूप अनावर झालेला असतो, आईला काही बोललेलं मुक्ताला सहन होत नसतं. मग मुक्ता आता कपडे चेंज करण्यासाठी आपल्या रूममध्ये जाते. तोपर्यंत सगळेजण डायनिंग टेबलवरती नारळाच्या वड्यांची वाट पाहत असतात. मग आता स्वाती धावत पळत जाऊन नारळाच्या वड्या आणते, सगळ्यांना नारळाच्या वड्या खायला देते. सगळेजण त्याच्यावरती तुटून पडतात. आदित्य एक वडी घेतो आणि किती सुंदर वडी झालेली आहे, खूपच सुंदर, कोणी बनवली? यावरती आता सई सांगते आज्जूनी, माधवी आज्जूनी. यावरती आदित्य म्हणतो आज्जू कोणती आज्जू? तर आता सई सांगते एकशे एक वाली आज्जू. यावरती आता मात्र आदित्य म्हणतो अच्छा माधवी मॅम त्यांनी बनवली, खूपच सुंदर आणि खूपच गोड झालेली आहे. इंद्रा म्हणते हो ती जितकी गोड बोलते ना तितकीच गोड ती पदार्थ बनवते. म्हणजे गोड कोणताही पदार्थ खायचा असेल ना तर एकशे एक मध्ये जायचं आणि गोड बोलाय ऐकायचं असेल तरी एकशे एक मध्ये जायचं. तिखट बोलणं आणि तिखट खायचं असेल झणझणीत तर माझ्याकडे यायचं. असं आहे, एकशे एक मध्ये गोड आणि एकशे दोन मध्ये तिखट, असा आपला साधा सोपा व्यवहार आहे असं म्हणत आता इकडे माधवी आणि बाकी सगळे परिवार छानपैकी नारळाच्या वड्या एन्जॉय करत असतात. आता मुक्ता किचनमध्ये असते तोपर्यंत सागर तिकडे येतो आणि सागरला खूपच गिल्ट वाटत असते. म्हणजे या सगळ्यामध्ये माधवीला माधवीला खूपच त्रास झालेला असतो आणि म्हणून तो अस्वस्थ असून आता मुक्ताची माफी मागणार असतो. तितक्यात मुक्ता म्हणते हे बघा या न टॅबलेट आणि सिरप आहे काही, हे तुम्हाला आदित्यला द्यायचं आहे. यावरती सागर म्हणतो आत्ता कसले हे टॅबलेट वगैरे? यावरती आता मुक्ता सांगते अहो त्याला चक्कर आली होती ना, त्यामुळे दोन दिवसाच्या गोळ्या डॉक्टरांनी दिलेल्या आहेत, त्या दोन दिवसाच्या गोळ्या त्याच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, म्हणून त्याच्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. तर तुम्ही त्याला काहीतरी खायला घाला आणि त्यानंतर गोळ्या द्या. खायला घालायची जबाबदारी सगळी तुमची आहे. आणि आता तुम्ही हे काय बोलणार आहात, माझ्या मुलामुळे हे असं तसं, तर असं मला काहीही ऐकायचं नाहीये. यावरती सागर म्हणतो ह्या अशा गोळ्या ना मला घ्यायला कधी आवडल्याच नाहीत, लहानपणी तुम्ही घ्यायचात का गोळ्या? यावरती मुक्ता सांगते नाही, म्हणजे खरं सांगू का तर मी कधी आजारीच पडले नाही असं म्हणत त्या दोघांची चर्चा चालू असते आणि आदित्यला टॅबलेट देण्याचं काम आता सागरवरती टाकलं जातं. सागरला ते काम दिल्यावरती सागर सगळ्यात पहिले दोघांना जेवण भरवायला लागतो. आता सई आणि आदित्य हे दोघं जण जेवण भरवत असताना छान जेवण मुक्ताने केलेलं असतं आणि सई म्हणते, आधी दादा तुला जेवण आवडलं ना? आधी म्हणतो हो. यावरती सई म्हणते, अरे बोल रे, आवडलं तर आवडलं बोलावं, जेवण मुक्ताने केलेलं असतं म्हणून आदित्य आवडलं असं म्हणायला अजिबात तयार नसतो. आणि त्यावरती सई त्याला तेच समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, तुला जर का जेवण आवडले तर आवडलं बोल. मग आता आदित्य म्हणतो हो चांगलं आहे. यावरती सई म्हणते, तुला माहितीये का आधी मी बाहेरचे पदार्थ खूप खायचे, आधी बाहेरचे पदार्थ खायचे तेव्हा मला घरामध्ये हे असे पदार्थ मिळायचे नाहीत ना, म्हणून मी बाहेरचे पदार्थ खायचे. पण जिथपासून इकडे आता मुक्ताई आलेली आहे ना, तर मुक्ताई अगदी बाहेरसारखे पदार्थ घरामध्येच बनवते. तुला माहितीये का आधी दादा, जे काही बाहेरचं आपल्याला आवडतं ना ते फक्त मुक्ताईला सांगायचं, मुक्ताई सगळं घरामध्ये बनवून देते. आणि तिथपासून माझं बाहेरचं खाणं बंद झालेलं आहे, मी बाहेरचं खाणं बंद केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे मुक्ता कौतुकाने सईकडे पाहत असते आणि सईला इशारा करत असते. आणि तोपर्यंत तिकडे आता येते ती म्हणजे सावनी. सावनी सईच्या तोंडून मुक्ताचा मोठेपणा ऐकून खूपच चिडचिड करत असते आणि याच्यावरती आदित्य काय रिॲक्ट करणार हे पाहत असते. तोपर्यंत सई मुक्ताचं कौतुकच करत असते की मुक्ताई हे छान बनवते, मुक्ताई ते छान बनवते. मग मुक्ता सईकडे बघते, तिला इशारा करते, सई माऊ खाताना खूप बडबड करायची नाही, तुला सांगितलेलं आहे ना, खाताना तोंड फक्त खाण्यासाठीच उघडायचं. असा इशारा केल्यावरती आता मात्र सई म्हणते, हो मुक्ताई आता मी छानपैकी खाऊ खाणार आहे. मुक्ता तिला गप्प बसून खायला सांगते. त्यावरती सई आदित्यला म्हणते, आदित्यदा तू सुद्धा खाऊन घे ना. म्हणजे मुक्ताई सांगू का जे काही बनवते ते खूप प्रेमाने बनवते, खूप आपुलकीने बनवते आणि त्यामुळे तो पदार्थ खूप छान होतो. आता मुक्ताचं इतकं कौतुक ऐकून आदित्यला इरिटेट व्हायला लागतं. आदित्य म्हणतो, सई शांत बस तू. म्हणजे सांगू का, सख्खी आई ही सख्खी आई असते. सावत्र आई कितीही प्रेम केलं तरी ती प्रेम करू शकत नाही. सावत्र आई ही फक्त त्रासच द्यायला असते. सावत्र आई आपल्याबद्दल नेहमी वाईटच बोलते. तू ना तिचं इतकं कौतुक करू नको, ती आपली सख्खी आई नाहीये, ती आपली सावत्र आई आहे. असं म्हणत आता मात्र आदित्य सईवरती चिडतो. तोपर्यंत सई त्याच्याशी नॉर्मलच टोनमध्ये बोलते, आदित्य दादा अरे एवढं चिडायचं नसतं, तू एक काम कर बरं, तुला राग आलाय ना, तू पाणी पिऊन घे, तू पाणी पी आणि या सगळ्यामध्ये शांत बस, म्हणजे तुला त्रास कमी होईल. असं म्हणत इकडे आता आदित्यला आदित्यला शांत सई करते आणि हे सगळं इकडे आता पाहत असते सावनी आणि स्वाती. आणि हे सगळं पाहून आता इतका आदित्य चिडलाय तरी त्याच्यावरती न चिडता सई अगदी व्यवस्थित पद्धतीने त्याला हँडल करते. हे इकडे इंद्रा आणि स्वाती पाहतात आणि इंद्रा म्हणते, बघितलंस म्हणजे सावनीच्या संस्कारामध्ये वाढलेला आदित्य सतत चिडचिड चिडचिड करत असतो, पण तीच आपली बघ ना सई ही मुक्ताच्या तालमीत वाढती आहे. तर आदित्य एवढा चिरला तरी सुद्धा सई त्याच्यावरती अजिबात चिरली नाही. बघ तरी किती कौतुक आहे. म्हणजे ज्याप्रमाणे सईवरती मुक्ताचे संस्कार झालेत ना, त्याचप्रमाणे आदित्यला पण मुक्ताचा सहवास लाभावा आणि या सगळ्यामध्ये आदित्य सुद्धा सईसारखा समंजस व्हावा, नाहीतर त्या सावनीने त्याला पार बिघडवून टाकलाय असं म्हणत इकडे आता इंद्रा आणि स्वाती आई एकविरेकडे मागणं मागत असतात की सईप्रमाणे आदित्य सुद्धा आता चांगला बनू दे. इकडे मुक्ता हे सगळं पाहते आणि चिडलेला आदित्य खूप रागावलेला असतो आणि इकडे इंद्रा एकविरा इकडे प्रार्थना करत असते. सावनी लपून छपून हे सगळं पाहत असते आणि चिडलेला आदित्य अजून काही बोलणार तितक्यात त्याला ठसका लागतो. त्याला ठसका लागल्यावरती मुक्ता आणि सागर धावत पळत आदित्यकडे येतात आणि आधी बाळा पाणी पी पाणी पी असं म्हणतात. मग मात्र इकडे सावनी रागारागात येते आणि माझ्या मुलाला मीच पाणी पाजणार अशा आविर्भावामध्ये काय झालं आधी बाळा, घे पाणी पी. तितक्या सागरच्या हातावरती मुद्दाम हात ठेवत इकडे आता सावनी म्हणते, काय झालं बाळा, मम्मी आणि पप्पा एकत्र असले की तुला आवडतं ना? यापुढे मी तुला प्रॉमिस करते तुझ्या पप्पांसोबत मी कधीही भांडणार नाही आणि तुझे पप्पा पण प्रॉमिस करतील की माझ्यासोबत कधीही भांडणार नाही असं म्हणत मुद्दाम सागरच्या हातावरती हात ठेवते. मुक्ता हे सगळं पाहते. इंद्राचा तर नुसता राग राग होत असतो आणि तोपर्यंत सागर आपला हात बाजूला काढून घेतो. पण सावनीचे हे सगळे चाळे मुद्दाम मुक्ताला दाखवायला चाललेले असतात. मुक्ता हे सगळं पाहत असते पण सावनीच्या या चाळ्यांना मुक्ता काही एंटरटेन करायला तयार नसते. पण सावनी मात्र आदित्यजवळ मी आणि पप्पा नेहमी एकत्र राहू असं सांगत असते. त्याच वेळेला मुक्ताने जी औषधं दिलेली असतात ती औषधं घ्यायला आदित्य नकार देत असतो. मग सावनी चिडते आणि रागारागात आदित्यच्या एक कानाखाली द्यायला निघते. तोपर्यंत तिकडे मुक्ता येते, आधीला बाजूला करते आणि काय चाललंय तुमचं, म्हणजे त्याने जर का औषध घेतलं नाही तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला औषध देणार का? यावरती सावनी म्हणते, तुला काय माहिती ग मुलांना कशी औषधं द्यायची. यावरती आता मात्र मुक्ता मग मध एका ह्याच्यामध्ये घेते, त्याच्यामध्ये तेच टॅबलेट ज्या आदित्यने खायला नकार दिलेला असतो त्या घोळून घेते आणि त्या सागरला देते आणि म्हणते आता अशा पद्धतीने तुम्ही आदित्यला टॅबलेट द्या. मग आदित्य ते चाटण चाटतो आणि म्हणतो, हे काय पप्पा, हे तर खूपच गोड गोड लागतंय, असं औषध असेल तर मी रोज औषध घेईन. यावरती सागर म्हणतो, ते तेच आहे गोळ्या ज्या कडू गोळ्या खायला तू नकार दिला होतास. आदित्य चाटून पुसून ते चाटण खातो. त्यानंतर तो आता सावनीकडे येतो आणि आता सावनीला मी गोळ्या घेतल्या ते सांगतो. सागर म्हणतो, बघितलं, मुलांना धाकधपट करून कधी काही होत नसतं, त्यांना प्रेमाने जर का आपण सांगितलं तर गोष्टी समजतात. मुक्ताकडून शिकून घे आई कसं बनायचं ते.